पोलीस भरतीचा आपला जो ऑनलाईन कोर्स आहे त्याचा अंकगणित हा एक पार्ट पाहतोय आपण आणि अंकगणिताचा आजचा आपलं 25वं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे परिमेय आणि अपरिमेय संख्या. ओके, आता परिमेय अपरिमेय म्हणजेच काय, तर Rational आणि Irrational नंबर. अतिशय सोपा टॉपिक आहे. तुम्हाला फक्त दोनच डेफिनेशन पाठ करायचे आहेत, दोनच व्याख्या पाठ करायच्या आहेत. तर परिमेय संख्या कशाला म्हणायचं आणि अपरिमेय कशाला म्हणायचं, ह्या दोन व्याख्या कळल्या तरी तुम्हाला त्यांची काय करता येणार आहे, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. तर ती कशा पद्धतीने करायची, कारण आता याच्यावर डायरेक्ट तुम्हाला प्रश्न विचारला जात नाही, पण प्रत्येक गणितामध्ये तुम्हाला याचा काय करायचा असतो, वापर करायचा असतो आणि म्हणून हा आपण टॉपिक या ठिकाणी घेतोय. ओके, ठीक आहे. तर पहा, काही ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट काही प्रश्न विचारले गेलेले आहेत. जर जे प्रश्न तुम्हाला विचारले गेले त्याचाच आधार घेऊन आपण हे लेक्चर काय करणार आहे, कंप्लीट करणार आहोत आणि ते क्वेश्चन आपण यामध्ये ऍड केले. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी काही क्वेश्चन दिलेत का, काहीतरी फ्रॅक्शन दिलेत म्हणजे अपूर्णांक दिलेत आणि विचारले खालीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या आहे, म्हणजे कोणती संख्या परिमेय. आता जर तुम्हाला परिमेय संख्येची डेफिनेशन माहिती असेल तरच तुम्हाला सांगता येणार आहे का कोणती संख्या परिमेय संख्या आहेत, म्हणजे Rational नंबर आहे. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर कोणती संख्या परिमेय संख्या नाही आणि खाली काही संख्या दिल्या. ओके, म्हणजे इथं तुम्हाला ऍट the end काय माहिती असणं गरजेचं आहे, परिमेय संख्या म्हणजे नक्की काय. ओके, प्रश्न कसे येतात ते फक्त आपण पाहतोय. खालीलपैकी परिमेय संख्या दशांश स्वरूपातल्या म्हणजे काय, डेसिमल मध्ये तुम्हाला याचं काय करायचंय, कन्व्हर्जन करायचंय. त्यानंतर जर पाहिलं तर दोन परिमेय संख्या दिल्यात आणि त्यांच्या दरम्यान येणारी परिमेय संख्या कोणती, त्यांच्या दरम्यान त्यांच्या बिटवीन मध्ये येणारी कोणती ते विचारलं गेलं. इथं जर पाहिलं तर 304 मध्ये किती मिळावे म्हणजेच 403 होईल. म्हणजे त्या परिमेय संख्येमध्ये त्या Rational नंबरमध्ये कोणता नंबर ऍड केल्यानंतर हा नंबर मिळेल. ओके, त्यानंतर जर इथं पाहिलं तर ही ऍडिशन कशी करायची, दोन परिमेय संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची ऍडिशन कशी करायची या ठिकाणी विचारलं गेलं. त्यानंतर डेसिमलची ऍडिशन तुम्हाला या ठिकाणी विचारली गेलेली आहे. फक्त इथे जर तुम्ही ऍडिशन पाहिली तर प्रत्येक ठिकाणी पॉईंट वेगवेगळा आहे. ओके, मग ती ऍडिशन कशी करायची. त्यानंतर जर पाहिलं तर फ्रॅक्शन मधले नंबर आहेत त्यांची ऍडिशन कशी करायची म्हणजे परिमेय संख्या आहे. त्यानंतर सर्वात लहान परिमेय संख्या कोणती आहे या ठिकाणी आपल्याला विचारलं गेले. त्यानंतर जर पाहिलं तर यांच्या म्हणजे 203च्या 7/8 मध्ये म्हणजे 203चा 7/8 पार्ट करायचा आणि त्याच्यात किती मिळवले तर 203 ही बेरीज येईल, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला गेला. यांची बेरीज आत्ताच आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर ह्या दोनची ऍडिशन खालीलपैकी कोणती आहे. त्यानंतर जर पाहिलं तर यांच्या दरम्यान येणारी परिमेय संख्या आताच आपण एक पद्धतीने हा प्रश्न पाहिलाय. त्यानंतर जर पाहिलं तर ह्या सर्व संख्येची बेरीज 3 आहे, तर ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता आकडा येईल आपल्याला या पद्धतीने प्रश्न विचारला गेला. त्यानंतर हे डेसिमल नंबर दिले त्यांची ऍडिशन कशा पद्धतीने करायची ते या ठिकाणी विचारलं गेले. त्यानंतर A B C D E असे नंबर दिलेत आणि त्यांना चढत्या क्रमाने म्हणजे असेंडिंग ऑर्डर म्हणजे सर्वात लहानपासून सुरुवात करायची. त्यानंतर जर पाहिलं तर दोन फ्रॅक्शनची काय करायची आपल्याला डिव्हिजन करायचे. त्यानंतर जर पाहिलं तर हा जो डेसिमल आहे याला कशात कन्वर्ट करायचं आहे फ्रॅक्शनमध्ये, म्हणजे डेसिमल दशांश नंबर आहे याला अपूर्णांकामध्ये तुम्हाला काय करायचं आहे कन्वर्ट करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय विचारले गेलेले आहेत प्रश्न. तर ह्या सर्वांमध्ये तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे का नक्की परिमेय संख्या म्हणजे नक्की कोणत्या संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे काय आणि अपरिमेय संख्या हे पाहू, म्हणजे Rational आणि इरॅशनल नंबर. मग आता त्याची डेफिनेशन पाहिल्यानंतर तुम्हाला सगळंच क्वेश्चन काय करता येणार आहे सॉल्व्ह करता येणार आहे. आता सुरुवातीला पाहूया आपण परिमेय संख्या. परिमेय संख्या, आता परिमेय संख्या नक्की म्हणायचं कशाला? आता ज्या संख्या तुम्हाला a upon b या स्वरूपात लिहिता येत त्याला परिमेय म्हणायचं. A upon b, okay. आणि b ची व्हॅल्यू काय नको असते आपल्याला नेहमी झिरो नको असते. म्हणजे काय, एक अंश एक छेद आहे, छेदाची किंमत काय नको आहे झिरो नको आहे. आता जेव्हा तुम्ही छेदाने अंशाला भागता तेव्हा जे तो जो नंबर येतो तो एकतर कंप्लीट भाग जातो नाही तर कंप्लीट भाग जात नाही. कंप्लीट भाग जाऊ शकतो किंवा कंप्लीट भाग जाऊ शकत नाही. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर साधारण आपण एखादी संख्या घेतली, समजा 22 छेद इथं या ठिकाणी घेतली समजा आपण किती 5 घेतले, ओके. <clears throat> आता 22 छेद जर 5 घेतले तर काय उत्तर येणार आहे 4.5, बरोबर ना? किती 4.5 का 5 चौक इथं किती आले 20, 2 उरले परत 20, 5 चौक 20, सॉरी 4.4, 4.4 हे काय झालं त्याचं अँसर झालं. तर या पद्धतीने आता इथं डेसिमलमध्ये कन्वर्ट झाला आणि प्रोसेस काय झाली थांबली. म्हणजे एकतर ती प्रोसेस थांबते, अदरवाईज ती प्रोसेस थांबत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल अजून जर एखादं एक्झाम्पल पाहिजे झालं तर 20 छेद 6, आता हा जर आपण घेतला तर 6 आणि 20 ला भागलं तर 6 त्रिक 18, उरले किती 2, ओके. परत 20, 6 त्रिक 18, परत 2, परत परत, म्हणजे ही प्रोसेस काय राहणार आहे आता चालूच राहणार आहे. म्हणजे एकतर कंटिन्यू भाग चालू राहणार आहे, अदरवाईज भाग काय होणार आहे कंप्लीट होणार आहे. या नंबरला आपल्याला काय म्हणायचंय परिमेय संख्या असं म्हणतो. मग अपरिमेय म्हणजे कोणत्या, म्हणजे कोणते नंबर Rational नंबर, काय म्हणतो आपण याला रॅशनल. मग इरॅशनल म्हणजेच कोणते अपरिमेय. अपरिमेय संख्या कोणत्या, ज्यांना आपण अपरिमेय संख्या म्हणतो त्या संख्या कोणत्या का ज्यांना तुम्हाला ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये लिहिता येत नाही. ज्यांना ए अपॉन फॉर्मॅटमध्ये लिहितो ते परिमेय, ज्यांना ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये लिहिता येत नाही त्यांना आपण परिमेय संख्या म्हणत नाही. त्यांना काय म्हणतो आपण त्याला अपरिमेय, म्हणजे त्या संख्या ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये लिहिता येत नाहीत. आलं लक्षात? मग ते नंबर कोणते आहेत, ते जर नंबर पाहिले तर रूटमध्ये 3, रूटमध्ये 5 हे नंबर आहेत, हे कोणते आहेत अपरिमेय.
आलं लक्षात? तर यांना आपण काय म्हणतो? अपरिमेय संख्या असं म्हणतो. आता जर तुम्ही यांचं डेसिमल रूप घेतलं तर ते रिपीट पण होत नाही आणि थांबत पण नाही. आता इथं जर पाहिलं तर रिपीट, रिपीट म्हणजेच काय? रिकरिंग. रिकरिंग म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? आवर्ती. म्हणजे याचा अर्थ काय, याला 3.3 आणि जो नंबर सारखा रिपीट होतो त्याच्यावर आपण डॅश देतो किंवा डॉट देतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो का 3 3 3 हे सारखं सारखं काय होणार? रिपीट होणार. म्हणजे डेफिनेशन किंवा कन्सेप्ट जी आहे ती ही आहे. म्हणजे थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया आपण. परिमेय संख्या म्हणजे काय, ज्यांना ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये लिहिता येतं. ओके, बरं बी काय नको आहे? झिरो नको आहे. ओके, बी झिरो नको आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही बेसनी वरच्या संख्येला भागता, म्हणजे छेदाने अंशाला भागता, तेव्हा एकतर भाग कंप्लीट होतो, नाहीतर भाग कंप्लीट होत नाही. <clears throat> भाग कंप्लीट होत नाही तेव्हा ते काय असतं? आवर्ती असतं. आवर्ती असणं म्हणजेच काय? रिकरिंग असणं. अपरिमेय म्हणजे काय? ए अपॉन बी या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला लिहिता येत नाही. ओके, म्हणजेच त्या संख्या कोणत्या आहेत? रूटमध्ये 3, रूटमध्ये 5 या पद्धतीने. आलं लक्षात? ठीक आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला गेला आहे, तर खालीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या नाही? परिमेय संख्या नाही, नकोय. मग परिमेय संख्या जर नकोय तर इथं सर्वात महत्वाची कंडिशन जर तुम्ही पाहिली तर खाली काय आलेलं आहे या संख्येमध्ये? 0 आलं. आणि आत्ताच आपण डेफिनेशन पाहिली का, ज्याचा बेस काय नकोय? 0 नकोय. बेस 0 नकोय म्हणजे ही परिमेय संख्या नाही. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं गेलं <clears throat> आता पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या नाही? परिमेय नाहीये. ओके, आता ही जर पाहिली रूटमध्ये किती आहे? ओके, म्हणजे याचा अर्थ याला तुम्ही काय करू शकता? बाहेर काढू शकता, बरोबर. म्हणजे काय होणार आहे इथं? कोणाचा वर्ग आहे? 14. ओके, आता जर इथं पाहिलं तर याला किती डिवाइड होईल? 9. म्हणजे बाहेर काढलं किती आले? 3. त्यानंतर इथं झालं किती आले? 9. 9 5 9 45. ओके, 9 बाहेर आले 3. रूट मधला नंबर हे तर माहिती आहे तुम्हाला, रूटमध्ये जर 100 असेल तर बाहेर लिहिताना आपण काय लिहितो? 10. ओके, तसं इथं 9 बाहेर 3, 9 बाहेर. आता इथं जर पाहिलं तर 8 आहे. 8ला आपण काय करणार? 8ची फोड करणार, कारण हे वर्गमुळात आहे. 8ची फोड काय होणार आहे? 4 गुणिले 2. ओके, 4 काय बाहेर म्हणून येणार? 2. आतमध्ये कोण राहिला? 2. आता हा जो 2 आहे हा कोणता आला? अपरिमेय. म्हणजे ही संख्या परिमेय नाही. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता कळला? आलं लक्षात? ठीक आहे, डन. <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे. आता काय, खालील परिमेय संख्येचे दशांश रूप कोणते? दशांश म्हणजे डेसिमल मध्ये फॉर्मॅट. आता डेसिमल मध्ये याला घेऊन जाण्याच्या आधी इथं 18 आणि इथं 42, याचा अर्थ आपण कितीने डिवाइड करू शकतो? अजून 2ने. 2ने जर डिवाइड केलं, त्यानंतर जर पाहिलं तर 3ने पण करू शकतो, याचा अर्थ 6ने पण करू शकतो. ओके, म्हणजे 6ने जर डिवाइड केलं तर सायत्रिक 18 आणि 7, 7 सकून 42, म्हणजे वरती 3 आहे खाली 7 आहे. भाग पहिल्यांदा कितीचा जाणार आहे? शून्याचा. 0 पॉईंट काय येतील इथं किती झाले? 30. 7 चौक 28, उरले किती? 2. ओके, परत 20, 7 2 14, 0.42 कुठं दिसतंय? आलं पर्याय क्रमांक 2. पुढचे काढायची गरज नाही. ओके, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय?
वजा 5/7 आणि वजा 18/13 यांच्या दरम्यान येणारी परिमेय संख्या कोणती? आता यांच्या दरम्यान येणारी म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय करावं लागेल, याला डेसिमलमध्ये कन्वर्ट करावं लागेल, याला डेसिमलमध्ये कन्वर्ट करावं लागेल आणि ह्या सर्वांना सुद्धा कशात करावं लागेल, डेसिमलमध्ये कन्वर्ट करावं लागेल, तेव्हा लक्षात येईल. आता इथं जर पाहिलं तर इथं किती येतील, पहा इथं किती आहे 7 आणि इथं किती आहे 13, वरती 8 आहे. इथं काय होईल सांगा, <clears throat> इथं किती येतील मायनस. ओके, पहिली गोष्ट हे दोन नंबर तर डायरेक्ट कट झाले, बरोबर आहे का? बरं हे दोन कट झाले, हे दोन का कट झाले, कारण ह्या दोन्ही संख्या कोणत्या आहेत, मायनस आहेत. म्हणजे आपलं जे उत्तर येणार आहे ते ह्या दोघांच्या काय यायला पाहिजे, मध्ये यायला पाहिजे, म्हणजे ते मायनसच असलं पाहिजे. पण हे दोन संख्या तर काय प्लस. दुसरी गोष्ट, आता इथं जर पाहिलं तर 0 पॉईंट काहीतरी येईल, इथं पाहिलं तर इथं काय येणार आहे 0 पॉईंट काहीतरी येईल, बरं. पण इथं जर पाहिलं तर 14 1 14, म्हणजे हा काय आला 1 पॉईंट, बरोबर आहे, 1 पॉईंट काहीतरी येईल. पण आपल्याला उत्तर 0 पॉईंटच्या दरम्यान पाहिजे, म्हणजे हा पण उत्तर, म्हणजे हा पण पर्याय काय केला कट झाला, म्हणजे एकच पर्याय तुमच्याकडे डायरेक्ट होतो. म्हणजे आपण कुठेही याला डेसिमलमध्ये कन्वर्ट केलं नाही तरी पण आपल्याला उत्तर काढता आलं. म्हणजे पण मेन प्रोसेस काय असते, मेन प्रोसेस याला डेसिमलमध्ये घेऊन जा, याला डेसिमलमध्ये घेऊन जा, ओके. आणि मग हे चारही नंबर डेसिमलमध्ये घेऊन जा आणि मग पहा नक्की याच्या मध्ये कोणता येतो. आलं लक्षात? पण आपण इथं शॉर्ट ट्रिक कोणती वापरली, हे दोन प्लसवाले कट करेल कारण प्लसवाले याच्यामध्ये येऊ शकत नाही. त्यानंतर इथं एकचा भाग जातो, हे शून्याचे शून्याचे आहेत म्हणजे 0 पॉईंट, म्हणून पर्याय क्रमांक 1. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय विचारला गेला इथं, 3/4 मध्ये किती मिळवावेत, म्हणजे 4/3. कशात 3/4 मध्ये की कोणती संख्या मिळवली, ती संख्या आपल्याला माहित नाही, तिला आपण काय म्हणलं एक्स मानलं. ही मिळवल्यानंतर उत्तर किती आलं 4/3. म्हणजे आता आपल्याला व्हॅल्यू कोणाची काढायची, एक्सची. म्हणजे हा नंबर इकडे नको, याला आपण तिकडे पाठवलं म्हणजे काय येईल, एक्स बरोबर 4/3 मायनस 3/4, म्हणजे एक्स is equal to काय येईल बरं इथं 4 चौक 16, 3 त्रिक 9 आणि 4 त्रिक 12, म्हणजे एक्स बरोबर किती आले 7 ना, 16 9 7/12, ही संख्या 7/12, पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय, ह्या दोघांची ऍडिशन किती, 5 आणि 4 किती झाले 9. इथं 9 कुठे दिसतात, डायरेक्ट उत्तराकडे जायचं का नाही. पहा हे 5 आणि 4 9 हे तर झालंच झालं फिक्स. आता ह्या दोघांची बेरीज करायची आतमध्ये काय, 2/5 अधिक 1/2. पहा कळलं? ठीक आहे. मग आता इथं काय होईल 9, इथं किती आले यांची बेरीज 4, इथं किती आले 5, बरोबर आहे. आणि खाली किती आली 5 2 10, म्हणजे 9, इथं 5 आणि 4 9, किती 10. आलं लक्षात? 9 9 छेद 9. आलं कळलं? या पद्धतीने यांची बेरीज करायची. त्यानंतर जर पाहिलं गेलं <clears throat> आता इथं जर पाहिलं काय दिसते तुम्हाला इथं? पॉईंट नंतर किती आहे? 25, इथं 3, इथं किती आहे? 4 संख्या आहेत, इथं 3 संख्या आहेत, परत किती इथं 2. आणि यातला पर्याय आपल्याला शोधायचा. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर सर्वात शेवटची संख्या इथं काय दिसते तुम्हाला? इथं सर्वात पॉईंट नंतर इथं कोण आहे? 4 अंकी, आणि शेवटचा अंक कोणता आहे? 4 आहे. इथं किती आहे? 2, इथं किती आहे? 3 अंक आहेत, इथं किती आहेत? 4 आहेत, इथं 2 आहे, इथं 3 आहे. म्हणजे शेवटचा अंक ॲडिशन करत असताना पॉईंट नंतर शेवटचा अंक काय यायला पाहिजे? 4 यायला पाहिजे. का? सिंपल आहे. आता मी फक्त लिहून दाखवतो तुम्हाला. इथं किती आहे? 18.25, बरोबर. टोटल संख्या किती आहे पॉईंट नंतर 4, म्हणून आपण इथं 4 होण्यासाठी एक्स्ट्राचे 0 लिहून ठेवू. इथं किती आहे? 5 पॉईंट, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, नेहमी लक्षात ठेवा, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. इकडे किती आहे? 3, म्हणजे इथं 0 आणि इकडे सगळे 0 लिहून घेतो. त्यानंतर इथं जर पाहिलं तर इथं पॉईंटच्या खाली पॉईंट, इथं 0 आहे, म्हणजे इकडे पण 0 आहे, आणि तिकडे किती आहेत? 0 1 0 4. आणि इथं जर पाहिलं तर परत पॉईंटच्या खाली इथं 0 0 9, म्हणजे इकडे दोन्ही काय आहेत? 0 आहेत. आणि इथं जर पाहिलं तर पॉईंटच्या खाली पॉईंट 0, म्हणजे इकडे 0, इकडे किती आहे? 2. म्हणजे आता एक तर फायनल झालं, शेवटचा अंक कोणता आहे? 4, ॲडिशन करताना. ओके, इथंचा एक्स्ट्राचे 1 0, इथं एक्स्ट्राचे 2 0. ओके, कळलं? म्हणजे पॉईंट नंतर पॉईंट खाली आली पाहिजे, बाकी सगळ्या तिकडे संख्या. शेवटचे 4 आले पाहिजे, इथं शेवटी 4 नाही, इथं शेवटी 4 नाही, इथं तर नाही. पर्याय क्रमांक 4 आले लक्षात? ठीक आहे, बेरीज करायची. <clears throat> त्यानंतर बेरीज करून पहा, तुम्हाला पर्याय आलेला दिसेल. त्यानंतर त्याच्या पुढचं काय, आता इथं यांची ॲडिशन कशी करायची, काय आयडिया, यांची ॲडिशन कशी करणार? आता इथं जर पाहिलं तर बेस कोण आहे? 1 आहे, इथं 5 आहे, इथं 50 आहे, इथं 500. आता काय करणार, सर्वात महत्त्वाचं सर्वांचा बेस काय करायचा, सेम करायचा. सेम करण्यासाठी आपण सर्वांना काय करणार, 500ने मल्टिप्लाय करणार. ओके, 500ने जर मला त्याला काय करायचं असेल, सर्वांचा बेस 500 करायचा असेल तर इथं 500 होण्यासाठी मला वरती पण 500ने काय करावं लागेल. ओके, म्हणजे वरती किती झाले 1000, खाली किती आले 500, बरोबर. अधिक इथं जर पाहिलं तर 5 आहे आणि इथं किती 1, 5चा 500 कधी होणार आहे 100ने, म्हणजे खाली किती आले 500. 500 का बेस करतोय, कारण सर्वात मोठा बेस किती इथं 500. सर्वात मोठा बेस जर 500 तर याला पण 500, याला पण 500, याला पण 500, कारण सर्वांचा बेस सेम असेल तर मला ॲडिशन करायला काय होणार आहे, सोपं जाणार. प्लस आता इथं 50चे 500 कधी होणार आहे, 50चे 500 कधी होणार, 10ने मल्टिप्लाय केलं तर, म्हणजे 10ने खाली गेलं म्हणजे 10ने वरती पण करायचं आहे, म्हणजे वरती किती आले 10 आणि खाली किती आले 500. इथं काही करायची गरजच नाही आहे, इथं 1 किती आले 500. मग सर्वांचा बेस काय झाला, आता मी सर्वांचा बेस काय केला सेम. बेस सेम करताना काय केलं, ज्या संख्येने मी खाली गुणलंय त्या संख्येने मी वरती गुणलं, शेवटच्या संख्येला काहीच नाही केलं ती तशीच. इथं 10 गुणला म्हणून वरती 10 आले, इथं 100 गुणला म्हणून वरती 100 आले, इथं 500 गुणला म्हणून वरती 1000 आले. ओके, कारण 500 दोन्ही 1000. आता इथं सर्वांचा बेस काय मी लिहिला एकदाच 500. आता इथं 1000 100 10 काय म्हणजे 1111. काय डाऊट? मग आता पहिली गोष्ट इथं कितीने भाग जाईल, वरती 1000 आहेत, खाली 500 आहेत, म्हणजे 500 2 आहे. ओके, म्हणजे 2 उरले किती 111. पॉईंट घ्यावं लागणार आणि परत काय द्यावं लागणार त्याच्यावर 0. मग 2 पॉईंट कुठं आहे का इथं उत्तर? इथं 22 पॉईंट, संपला विषय. इथं 2 पॉईंट आहे, इथं 2 पॉईंट आहे, म्हणजे हा एक ऑप्शन कट झाला. आता 100 किती राहिले 11, त्याच्यावर किती दिला 0, परत किती झाले 1110, म्हणजे परत कितीने भाग जाणार 2ने, म्हणजे पर्याय क्रमांक 2, कारण इथं किती आहे 1. लक्षात? म्हणजे इथं 2 पॉईंट किती गेला होता, भाग 2 ने गेला होता. समजलंय नक्की? जायचं पुढं, ठीक आहे. आलो आपण इथं. आता काय करायचंय, खालीलपैकी कोणती सर्वात लहान परिमेय संख्या आहे हा असं विचारलं. लहान परिमेय ठरवण्यासाठी इथं काय, आता याचं रूपांतर आपण याच्यात करू. ओके ठीक आहे. इथं किती होणार आहे वजा 7 ने इथं भागलं किती येतील, पहिल्यांदा भाग गेला शून्याचा 0 पॉईंट, इथे किती झाले 7, किती आले 7 8 56, उरले 4, परत 40 झाले, किती येणार आहे सांगा, 7 5 35. ओके, पॉईंट नंतर इथं थांबलो, इथं किती येणार आहे 0. ही संख्या कट झाली कारण ही परिमेय नाही आहे. ओके ठीक आहे, इथं आलो आपण, सांगा त्यानंतर किती वजा 0 पॉईंट किती 8 झालं, कंप्लीट भाग गेला. त्यानंतर इथं जर पाहिलं तर वजा इथं किती झाले 30, 0 पॉईंट 4 1 7 28, बरोबर आहे. 2 उरले, 2 उरले 20, 20, ओके 75, इथं 80. पहा आता यातली सर्वात लहान संख्या म्हणजे 0 ही परिमेय आहेच, खाली गेलोय आपण, ही परिमेय आहे. आता यातली सर्वात लहान संख्या कोणती, फर्स्ट वाली, कारण निगेटिव्ह मध्ये सर्वात मोठी संख्या ही काय असते, लहान असते. ओके, म्हणजे 0.85 म्हणजे वजा 6/7 ही काय सर्वात लहान परिमेय संख्या आहे. धनमध्ये काय होतं, धन जर विचारलं असतं, या सर्व संख्या पॉझिटिव्ह असते तर आपल्याला काय लिहावं लागलं असतं, आता झिरोला कट कर, म्हणजे 0 उत्तर लिहावं लागलं असतं. ओके, म्हणजे 2 4 6 8 याच्यात सर्वात मोठा संख्या, सर्वात मोठी संख्या कोणती आहे 8. पण जर असं विचारलं वजा 2 वजा 4 वजा 6 आणि वजा 8, आता याच्यातली मोठी कोणती आहे वजा 2 ही सर्वात काय झाली मोठी, मग याच्यातली सर्वात मोठी कोणती आली, मग आपण याला पर्याय टिकच काय केलं, आपल्याला काय विचारले लहान, म्हणजे यातलं ही काय झाली सर्वात मोठी आणि आपल्याला विचारले सर्वात लहान. लक्षात आलं, कन्फ्युजन करायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर आलो पुढे आपण 2/3 आणि 7/8 मध्ये किती मिळवल्यास, सॉरी 2/3च्या 2/3च्या च्या असल्यामुळे तिथं काय करायचं गुणाकार, 2/3चे किती पार्ट करायचे 7/8, यामध्ये किती मिळवल्यावर काय येणार आहे 2/3 हे उत्तर मिळणार.
किती मिळवल्यावर बेरीज 2/3, याच्या एवढ्या पार्टमध्ये किती मिळवल्यावर 2/3 उतरेल, म्हणजे काय होईल सांगा इथं. 7 दोन्ही किती आले, इथं आपण भाग देऊ बे बे, म्हणजे किती आले 7/12 plus x is equal to 2/3. आपण याला तिकडं पाठवून दिलं, एक्स बरोबर 2/3 वजा किती 7/12, एक्स बरोबर सांगा 12 दोन्ही 24 वजा 21 भागिले 12 त्रिक 36, म्हणजे किती आले एक्स बरोबर सांगा एक 24 मध्ये 21 गेल्यावर 3 भागिले किती 36, म्हणजे एक्स बरोबर 3 1 3 1/12, 1/12 पर्याय क्रमांक 3. ओके ठीक आहे. नेक्स्ट त्याच्या पुढचा प्रश्न काय विचारलाय, यांची बेरीज कशी करणार, काय करणार इथं म्हणजे इथं लगेच याला टिक करायचं का नाही, आधी आतल्या संख्येची बेरीज करायची. 1/2 अधिक काय 3/4, इथे किती आले 7, 4 1 4 अधिक 3 2 6 आणि 8, म्हणजे इथं जर पाहिलं 7, इथं किती आले 10, छेद किती 8, इथं 7. आता काय करणार, आता काय करणार पहा, 8नी याला भागल्यानंतर एकचा भाग जातो, तो एक याच्यात मिळवल्यामुळं इथं काय आलं, इथं किती आले हे 7चे काय झाले 8 झाले, 7चे किती झाले 8. ओके, आणि इथं कोण शिल्लक राहिलं आता, आतमध्ये किती शिल्लक राहिले 2 आणि खाली किती आहेत 8. लक्षात आलं काय झालं? ओके, मग कारण 8नी भाग दिला, 8 1 8, 1 आला त्यामुळं 7चा काय झाला 8 झाला, 8 1 8 मुळं 8 बाहेर गेल्यामुळं 2 राहिले खाली 8 तासाचे, म्हणजे इथं किती येणार बे का बे बेचोक 8, म्हणजे किती आले 8 1/4, 8 1/4. पर्याय क्रमांक नसेल तर दुसरी मेथड कोणती याची, या मेथडने जर तुम्हाला हे उत्तर काढायचं नसेल तर याची दुसरी मेथड कोणती आहे माहिती आहे? काय करणार आपण याला 5 2 10, 10 आणि 1 11, 11 छेद किती येणार 2, इथं 4 2 8, पहा यांनी याला गुणायचं आणि हा काय करायचा त्याच्यात मिळवायचा, 5 2 10 आणि 1 11, तसं इथं 4 2 8, 8 आणि 3, 8 आणि 3 11, बरोबर आहे. 11 छेद किती आहे 4. आता दोनचा बेस सेम करून घ्यायचा, कसं करणार इथं पहा ह्याचा 4 करायचा असेल बेस तर याला 2 निघूनलं तर वरती पण किती नाही 2, मग याच्या पुढचा स्टेप काय येणार आहे 22/4 अधिक 11/4. जर दोघांचा पाय आता समान झाला म्हणजे 4 1 10 लिहिला, इथे किती आले 33, मग आता भाग दिला 8 चौक 32, म्हणजे 4 8 32, उरले किती 1 आणि राहिले किती 4. बघ लक्षात? या मेथडनीही तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, या दोघांची बेरीज काय, पाया जर सेम असेल तर तो आपण एकदाच लिहितो, पाया जर सेम असेल तर तो आपण एकदाच लिहितो. 5 आणि 4 किती झाले 9. ओके, पाया समान एकदाच लिहिला, अंशाची बेरीज 5 आणि 4 9, किती आले 3. पर्याय क्रमांक 3. पाया समान नसेल तर आपण तिरकस गुणाकार करतो. ओके, हे सगळं माहिती आहे बेसिक तुम्हाला, म्हणून आपण या स्पीडने चाललोय, अदरवाईज सांगितलं. ओके, 4 7 5 7 यांच्या दरम्यान येणारी परिमेय संख्या सिंपल आहे, मगाशीच तुम्हाला सांगितलं. हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचा. काय करतो आपण, याला डेसिमलमध्ये टाकतो, याला पण आपण कशात टाकतो, डेसिमलमध्ये टाकतो. ओके, म्हणजे आता इथं जर पाहिलं तर काय येणार आहे 0 पॉईंट काहीतरी, इथं पण जर पाहिलं तर काय येणार आहे 0 पॉईंट काहीतरी. इथं जर पाहिलं तर पहा इथं किती आहे 14, इथं किती आहे 6. म्हणजे याला आपण काय करू शकतो, दोन्ही जर भागलं तर 3 छेद किती येणार आहे 7. ओके, आता इथं जर पाहिलं 3 छेद 7 आहे, इथं किती आहे 6 छेद 7. इथं जर पाहिलं तर परत काय येणार आहे 9 छेद 7, म्हणजे दोन्ही भाग नाही जाणार आहे इथं नाही. ओके, ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने इथं संख्या तयार करा. मग याचं काय करा, डेसिमलमध्ये रूपांतर करा, याचं डेसिमलमध्ये करा, याचं डेसिमलमध्ये करा, याचं पण डेसिमलमध्ये, आणि मग याच्यात मध्ये कोणती संख्या बसती ते ठरवा. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आलो आपण त्याच्या पुढचा प्रश्न. आता इथं पाया 23 23 23, इथं काय आपल्याला माहीत नाही, म्हणजे आपण काय लिहिणार एक्स, आणि त्यांचे उत्तर किती येते 3. म्हणजे आता इथं जर सर्वांचा पाया 23 आहे, सर्वांचा पाया 23 आहे तर तो आपण एकदाच लिहिणार, आणि ह्या तिघांची आपण काय करणार बेरीज, म्हणजे काय होणार आहे 20 अधिक 21 अधिक 19 अधिक हा एक्स बरोबर उत्तर किती आहे 3. सर्वांचा पाया समान असल्यामुळे तो एकदाच लिहिला, बरोबर. मग आता ह्या यांची बेरीज किती आली 60, 60 भागिले किती आहे 23 अधिक काय एक्स बरोबर किती उत्तर 3. एक्सचं उत्तर काढायचं, याला आपण तिकडे पाठवलं, मग एक्स बरोबर काय 3 वजा 60 भागिले किती आहे 23, म्हणजे एक्स बरोबर हे तिकडे जाऊन काय झाले वजा, याचा पाया म्हणजे आता इथं किती होणार आहे 23 गुणिले 3, म्हणजे एक्स बरोबर सांगा 23 गुणिले 3 म्हणजे किती आले 69, 69 वजा 60 एके 60 भागिले किती 23, म्हणजे एक्स बरोबर 69 मधनं 60 गेले 9 भागिले किती 23, भाग जातोय का नाही, म्हणजे एक्स बरोबर 9 छेद 23, पर्याय क्रमांक 4. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय, <clears throat> किती यांची बेरीज करायची. ठीक आहे, किती आहे पहिल्यांदा 6 117 पॉईंट काहीच नाही, इथं पॉईंट नंतर 3 संख्या आहेत, म्हणजे इथं पॉईंट दिला, इथं किती आहे 6 आणि इकडे किती आहे 0 117. ओके, म्हणजे त्यानंतर इथं जर पाहिलं तर पॉईंट इथं दिला किती आहेत 0.617. ओके, त्यानंतर शेवट काय पॉईंट इथं आहे, इथं 6 आहे, तिकडे किती 0 0 117. लक्षात? मग आता इथं काय, हा इथं एक्स्ट्राचं 0, इथं एक्स्ट्रा 0, इथं किती संख्या आहे? 4, 1 2 3 आणि 4. आता ॲडिशन करा, काय होईल? ॲडिशन किती येणार? 7. इथं ॲडिशन किती येणार? 7 आणि 7 14 आणि 1 15, हा चला 1, म्हणजे किती संख्येनंतर पॉईंट असणार आहे? 4 संख्येनंतर पॉईंट असणार आहे. 57 कुठं दिसतोय तुम्हाला? इथे दिसतोय आणि इथे दिसतोय, म्हणजे हे 2 नंबर काय झाले? कट झाले, बरोबर. त्यानंतर पर्याय क्रमांक 3 का? कारण इथं जर पाहिलं तर पॉईंट नंतर किती संख्या आहे? 3 आणि सॉरी 5, आणि इथं जर पाहिलं तर किती आहे? 4. आपल्याला पॉईंट नंतर संख्या किती पाहिजे? 4, म्हणजे पर्याय क्रमांक हा, म्हणजे पुढची बेरीजही आपण या ठिकाणी केलेली नाही. आलं लक्षात? ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही उत्तराकडे जाऊ शकता. त्यानंतर <clears throat> इथं जर पाहिलं तर काय A B C D E या संख्या दिल्यात आणि कशा चढत्या क्रमाने लावायच्या, म्हणजे याला डेसिमलमध्ये घेऊन जायचं, याला डेसिमलमध्ये, याला डेसिमलमध्ये, याला डेसिमलमध्ये आणि याला सुद्धा डेसिमल. मग हे लिहून झाल्यानंतर सर्वात लहान संख्या काय लिहायची? सुरुवातीला लिहायची, नंतर त्याच्यापेक्षा मोठी, नंतर त्याच्यापेक्षा मोठी, नंतर त्याच्यापेक्षा मोठी, असं लिहिल्यानंतर ठरवायची तुम्हाला सर्वात मोठी कोणती होती. आता इथं जर पाहिलं तर <clears throat> सर्वात सुरुवातीला कोणती घेतली? इथं बी, इथं बी आणि इथं कोणती घेतली? डी, डी घेतली. ओके, मग बी कोणती आहे? ही संख्या आहे, म्हणजे ह्या दोनपैकी किंवा ह्या दोनपैकी कंपॅरिझन तुम्हाला करावं लागेल. ओके, ठीक आहे, तर या पॅटर्ननी तुम्हाला जायचं आहे. हे डेसिमलमध्ये कन्वर्ट करता येईल आणि सर्वात लहानपासून सुरुवात करा, त्याच्यानंतर मोठा, त्याच्यानंतर मोठा, तुम्हाला हा पॅटर्न लक्षात येईल नक्की कोणती मोठी आहे. त्यानंतर जर इथं पाहिलं तर आता <clears throat> हा थोडासा वेगळा क्वेश्चन आहे. काय विचारला गेला? 0.25 आणि 0.5, इथं काय दिले? भागिले. आता 0.25 भागिले 0.5, आता मी ह्या भागिलेच्या जागी काय लिहिलं? गुणिले. जेव्हा मी ह्या भागिलेच्या जागी गुणिले लिहितो तेव्हा पुढचा जो फ्रॅक्शन आहे, फ्रॅक्शन म्हणजे काय? अपूर्णांक, तो फिरतो, फिरतो म्हणजे काय होतो? उलटा होतो. म्हणजे आता वरती किती जाणार? 0.5 आणि खाली किती येणार? 0.5. म्हणजे हे भागिलेचं काय झालं? गुणिले झालं. भागिलेचं गुणिले झाल्यामुळं फ्रॅक्शन फिरला. मग आता इथं काय होणार आहे? गुणाकार, सरळ सरळ गुणाकार. इथं किती आले? इथं किती आले? 25 5, सॉरी 25 गुणिले 25 म्हणजे किती आले? 625, बरोबर आहे. पण पॉईंट किती? इथल्या पॉईंट 2 संख्या आणि इथं 2, 1 2 3, अजून एक संख्या वाढवावी लागेल, मग पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे 0 पॉईंट, कळलं? आणि खाली 5चा वर्ग किती आला? 25. इथं पॉईंट नंतर एक संख्या, पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे पॉईंट नंतर किती संख्या आल्या पाहिजेत आता? 2, म्हणजे मागून मोजला आपण, पॉईंट मागून मोजतो आपण, म्हणजे इथं. मग आता मला काय करायचं आहे? पॉईंट नंतर वरती किती संख्या आहेत पाहता, मी वरती किती लिहिणार? 625 लिहिणार आणि खाली किती लिहिणार? 25. फक्त आता मी एक गंमत करणार आहे, काय? पॉईंट नंतर किती संख्या आहेत? 4 आहेत ना, मग खाली 4 0 एक्स्ट्राचे द्यायचे आणि पॉईंट नंतर खाली किती आहेत? 2, म्हणून 2 0 वरती द्यायचे. झालं, ह्या 2 शून्याला हे 2 0 कट झाले. ओके, म्हणजे आता इथं किती भाग जाईल? 25नी. इथं किती? 25 1 25, 2 0, 25 डायरेक्ट 25 येणार. ओके, मग जर 100ने 25ला भागलं तर उत्तर किती येणार आहे? 0.25. आलं लक्षात? 0.25, पर्याय क्रमांक 1. ओके, ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न. आता इथं यातली कोणती संख्या त्याचं उत्तर आहे? 0.125 भागिले खाली कोण नाही म्हणजे कोण आहे? 1. आता सिंपल म्हणजे वरती किती लिहिणार? 125 लिहिणार. आताच आपण पाहिलं 25 नंतर पॉईंट नंतर किती संख्या आहे? 3, म्हणजे खाली मी 3 0 एक्स्ट्रा देणार, खाली ऑलरेडी कोण आहे? 1. ओके, मग आता इथं मी 25नी भाग देणार, 25 5 125 आणि 25 चोक 100 आणि हे 0 म्हणजे किती आले? 5/40. परत 5 1 5, 5 8 40 म्हणजे 1/8, पर्याय क्रमांक 2. आले लक्षात? तर या पद्धतीने तुमचा हा टॉपिक या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. बऱ्यापैकी बऱ्याचशा कन्सेप्ट तुम्हाला माहिती होत्या, त्यामुळे आपण काय केलं, स्पीडने गेलेलो आहे. ओके, झालेल्या गणितांची पुन्हा एकदा काय करा, प्रॅक्टिस करा. Okay, bye.